जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येते थेट देशाच्या राजधानीतून, दिल्लीतून अतिशय महत्त्वाची बातमी, ऐतिहासिक विजय. मुंबई महाराष्ट्राचा भगवा झेंडा दिल्लीत फडकला. ठाकरे ब्रँडची दिल्लीत धडक. एकवीस शून्यने दोन्ही ठाकरे बंधूंचा विजय. भाजपा शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का. पंधरा वर्षापासूनची सत्ता उलटली. कामगार सेनेचा सर्वात मोठा भगवा विजय. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे. दिल्लीच्या रेल्वे कामगार संघटनेच्या इतिहासात असा निकाल कधीच लागला नव्हता. एकवीस शून्य म्हणजेच एकवीस जागांवरती ठाकरे बंधूंचा भगवा झेंडा फडकला. हा विजय केवळ राजकीय विजय नाही, तर तो मराठी अस्मिता, कामगार एकता आणि ठाकरेंच्या विचारधारेचा जयघोष आहे. ठाकरे ब्रँड सगळीकडे चमकत चालला आहे याची ती बांधणीच दिसत आहे. उद्धव ठाकरे यांच्या स्थैर्याला आणि राज ठाकरे यांच्या आक्रमकतेला दिल्लीने सुद्धा सलाम केला. कामगार संघटना ही जिवंत ठेवण्याचं काम रेल्वेमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंनी केलं होतं. भाजपा आणि शिंदे गटाला मिळालेला हा धक्का फक्त आकड्यांचा नाही, तर तो संदेश आहे की जेव्हा महाराष्ट्र एकत्र येतो तेव्हा दिल्ली देखील भगव्या रंगात रंगते आणि दोन्ही ठाकरे बंधूंच्या आता नादाला लागायचं नाही असाच इशारा दोन्ही ठाकरे बंधूंनी दिल्याचं यावरून स्पष्ट होत आहे. आपण बघूया नेमकं कसली निवडणूक होती आणि ठाकरे बंधूंनी कसा भगवा झेंडा फडकलेला आहे. Devendra fadnavis यांना जबरदस्त असा झटका सुद्धा दिलेला आहे. दिल्लीच्या भूमीवर आज पुन्हा एकदा भगवा फडकला. महाराष्ट्रातून उगम पावलेली ठाकरे विचारधारा आता राजधानीत नव्या जोमाने झळकली. रेल्वे कामगार सेनेची महत्त्वाची निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची Devendra fadnavis यांनी केली होती. बेस्टची जी मुंबईमध्ये निवडणूक झाली त्यामध्ये ठाकरेंचा जो छोटासा पराभव झाला होता तेव्हापासून भाजपला वाटत होतं की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तरी काही परिणाम होणार नाही, परंतु रेल्वे, मुंबई रेल्वे असेल किंवा दिल्ली रेल्वे यामध्ये ज्या कामगार संघटनांच्या निवडणुका होतात त्यामध्ये ठाकरे बंधूंनी लक्ष घातलं आणि भाजपाचा जो किल्ला गेल्या पंधरा वर्षापासूनचा त्यांच्याकडे होता तो उद्ध्वस्त केला आणि रेल्वे कामगार संघटनेत जी भाजपाची पकड होती ती सैल केली आणि दोन्ही ठाकरे बंधूंनी हा एकवीसने मोठा विजय संपादन केला. दिल्लीत आज झालेल्या या निवडणुकीमध्ये ठाकरेंचे एकवीस पैकी एकवीस उमेदवार निवडून आले, तर भाजपाला भोपळा सुद्धा फोडता आला नाही. राजधानीत नव्या जोमाने हा मोठा विजय प्रस्थापित केला तर या भगव्या रक्ताच्या संघटनेने दिलेले घोषणापत्र आहे असंही ठाकरेंनी सांगितलं.
आता महाराष्ट्राचा आवाज दिल्लीपर्यंत घुमतोय. आता तीच महाराष्ट्राची राजधानी असलेली मुंबईसुद्धा आपल्याकडेच आणायची असा चंगच दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बांधल्याचं दिसून येत आहे. कामगारांनी भाजपाला दाराबाहेर टाकून ठाकरे बंधूंच्या नेतृत्वावर विश्वास दाखवल्याचं दिसत आहे. एकवीस शून्य हा आकडा भाजपाच्या पराभवाचं प्रतीक ठरलं. कामगार वर्गातील असंतोष, नेतृत्वातील अंतर आणि भगव्या एकतेचा परिणाम सर्व काही भाजपाविरोधात गेलं. शिवसेना आणि मनसे एकत्र आल्या तर कोणीही अडवू शकत नाही असा स्पष्ट संदेश महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात, ग्रामीण भागात गेल्याचं दिसत आहे. हा संवाद गेल्या काही महिन्यापासून महाराष्ट्रात ऐकायला मिळत होता. आज तो वास्तव ठरला. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या विचारसरणीतील भावनिक एकतेचा परिणाम दिल्लीच्या कामगार सेनेत दिसून आला. शिवसेनेचे अनुभवी संघटक, मनसेचे तडफदार वक्ते आणि दोन्ही पक्षांची कार्यकर्त्यांची एकजूट या संगमातून निर्माण झालेला महाभगवा मोर्चा आणि हा विजय दिल्लीतील रेल्वे कर्मचाऱ्याचं नवं सामर्थ्य बनलं. विजयाचं श्रेय खासदार संजय राऊत, सचिन अहिर तसेच संदीप देशपांडे मनसे नेते यांना देण्यात येत आहे. या लढतीत सर्वात महत्त्वाची भूमिका या तिघांनीच जमवली. संजय राऊत यांनी दिल्लीतील प्रत्येक कामगाराशी संवाद साधला होता. सचिन अहिर यांचं संघटन असेल, त्यांचं जाळं चांगलं होतं, तर संदीप देशपांडे मनसेचे नेते यांनी भाषणांनी जोशात कामगारांनी प्रेरणा घेतली. त्यांच्या समन्वयातून, रणनीतीतून आणि नेतृत्वातून एकवीस शून्य असा ऐतिहासिक निकाल लागला. दिल्लीतील वातावरण भगव्या जल्लोषात न्हावून निघालं. निकाल जाहीर होताच रेल्वे स्थानकाच्या आसपासच्या परिसरात अनेक ठिकाणी उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या घोषणा देण्यात आल्या. ठाकरे बंधू जिंदाबाद अशा घोषणा दिल्या. कामगारांनी भगवे झेंडे फडकवले, लाडू वाटले, भगवा गजर करत दिल्लीच्या आकाशाला भगवा रंगच दिला. आज पहिल्यांदाच असं वाटतंय की महाराष्ट्राची माती दिल्लीत पोचली. एका वृद्ध कामगाराने भावनिक उद्गार काढले. उद्धव ठाकरेंचं कौतुक केलं. राज ठाकरे यांचं कौतुक करून एक भावनिक संदेश दिला. निकाल लागल्यानंतर उद्धव ठाकरेंनी मुंबईतून कामगार सेनेच्या सर्व विजेत्यांना फोन करून शुभेच्छा दिल्या. तुम्ही फक्त कामगार नाही तर महाराष्ट्राच्या प्रतिष्ठेचे रक्षक आहात. दिल्लीत भगवा फडकून तुम्ही बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण केलं असं ठाकरे म्हणाले. त्याचबरोबर राज ठाकरे यांनी ट्विट करत म्हणाले, विचार एकच, मराठी स्वाभिमान. कामगारांनी दाखवलं की एकत्र आलो तर कोणीही अडवू शकत नाही. अनेक वर्षे कामगार संघटनांमध्ये पक्षीय राजकारणाचं वर्चस्व होतं, पण या निवडणुकीत कामगारांनी थेट सांगितलं, आम्हाला हवं आहे नेतृत्व, आमचं ऐकणारं, आमची कामं करणारं. आणि शिवसेना मनसेच्या सर्वच उमेदवारांनी मेहनत करून एकवीस पैकी एकवीस जागा जिंकून आणल्या. त्यामुळे कामगार वर्गांच्या मनात ठाकरे बंधूंची जोडी बसली. त्याचवेळी भाजपा गोंधळलेलं होतं, फडणवीस सुद्धा शांत होते. निकाल लागल्यानंतर भाजपा कार्यकर्त्यांमध्ये शांतता पसरल्यानंतर तो निकाल अपघात आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. कामगार वर्ग नाराज होता, त्यामुळे फडणवीस यांनी सुद्धा दिल्लीतून लगेच मुंबईत आले. दिल्लीसारख्या शहरात, दिल्लीसारख्या कामगार क्षेत्रात मराठी कामगारांच्या झेंड्याखाली झालेला विजय म्हणजे मराठी अस्मितेचा पुनर्जन्म आहे. महाराष्ट्राच्या बाहेर काम करणाऱ्या हजारो मराठी बांधवांसाठी एक प्रेरणादायी बातमी ठरत आहे. या विजयानंतर महत्त्वाचं बोलताना सांगितलं की हा विजय कामगारांचा नाही तरी ठाकरे बंधूंच्या यशाची सुरुवात आहे आणि हे यश आता मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर अशा अनेक मोठ्या शहरात ही महानगरपालिका ठाकरे बंधूंच्याच सोबत येणार असंही त्यांनी सांगितलं. या निकालानंतर महाराष्ट्रातील राजकारण सुद्धा तापलेलं दिसत आहे. शिंदे गटात खळबळ उडाली आहे. भाजपा चिंतित आहे, कारण कामगार सेनेचा हा निकाल आगामी निवडणुकांवर परिणाम ठरू शकतो. शिवसेना ठाकरे आणि मनसे एकत्र आल्याने शिंदे गटाचं आता काही खरं नाही असंच दिसतं. अनेक राजकीय तज्ज्ञांचा अंदाज आहे की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे एकनाथ शिंदे यांचं राजकारण संपायच्या जवळजवळ आता आलेलं आहे. दिल्लीच्या कामगार संघटनेचा हा सर्वात मोठा असा विजय दोन्ही ठाकरे बंधूंच्या कार्यकर्त्यांनी मिळवला आहे. या निकालाने सर्वात मोठा संदेश दिला की ठाकरे बंधू एकत्र आले की दिल्लीसुद्धा झुकते. राजकीय मतभेद बाजूला ठेवून दोन्ही भावांनी मराठी माणसासाठी एकत्र येण्याचीही सुरुवात झालेली आहे आणि या विजयाने त्यांच्या एकतेला बळ मिळालं असून महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या अध्यायाची सुरुवात झाल्याचं राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळेच आता येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत शिवसेना मनसेचाच विजय होणार असंही सांगितलं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज्याच्या राजकारणात जर असंच ठाकरे बंधू यांचा ब्रँड मुंबईसह प्रत्येक क्षेत्रात चमकला तर महानगरपालिका आणि इतर क्षेत्रात ठाकरे बंधू जिंकतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.